नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नोकरी जाहिरात कट्टातर्फे एक recruitment, Indian Coast Guard recruitment अंतर्गत रिक्त पदांसाठी भरती, सहाशे तीस पदांकरता ही भरती आहे. तर इंडियन कोस्ट गार्ड रिक्रुटमेंटमध्ये आपण सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, कोणत्या पोस्ट करता ही जाहिरात आहे. तर नाविक जनरल जनरल ड्युटी याच्यामध्ये तुम्हाला बारावी pass with maths and physics from educational board, तुम्हाला बारावी पास असणं गरजेचं आहे आणि मॅथमॅटिक्स व फिजिक्स बारावीला असणं गरजेचं आहे. तर आपण नाविक जनरल ड्युटी करता एकवीस हजार सातशे पेमेंट आहे, आपण अप्लाय करू शकता. यानंतर नाविक डोमेस्टिक ब्रांच याच्यामध्ये जर तुम्ही दहावी पास झालेला असावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर यांत्रिक पद आहे, त्याच्यामध्ये दहावी पास झालेला असावा. त्यानंतर तुमचा डिप्लोमा जो आहे तो electrical, mechanical, electronics and telecommunication या जर ब्रांचमधून झाला असेल तर आपण याच्याकरता अप्लाय करू शकता. याकरता पेमेंट हे एकोणतीस हजार दोनशे पेमेंट आहे. तर टोटल व्हॅकन्सीच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर याच्यामध्ये दोन दोन बॅचमध्ये तुम्हाला व्हॅकन्सीज आहेत. नाविकच्या जनरल ड्युटी दोनशे साठ जागा आहेत, यांत्रिकच्या मेकॅनिकलच्या तीस जागा आहेत, यांत्रिक इलेक्ट्रिकल अकरा जागा आहेत, यांत्रिक इलेक्ट्रॉनिक्स एकोणीस जागा आहेत. या व्यतिरिक्त नाविक जनरल ड्युटी दोनशे साठ जागा आणि नाविक डोमेस्टिक ब्रांच पन्नास जागा आहेत. एज लिमिट जे आहे ते मिनिमम अठरा वर्ष आहे आणि मॅक्झिमम जे आहे ते बावीस वर्ष आहे. या पदाला अप्लाय करण्यासाठी एस सी एस टी कॅटेगरीकरता कोणती फी नाही आहे. अदर कॅटेगरीकरता तीनशे रुपये फी राहील. अप्लाय आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं करायचं आहे. या संदर्भातली जी काही डिटेल्स जाहिरात आहे ही आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. या व्यतिरिक्त ॲप्लिकेशन दाखल करण्याची शेवटची तारीख ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि ऑफिशियल जाहिरात जी ऑफिशियल जे संकेतस्थळ आहे join India join Indian Coast Guard dot C D A C dot in slash C G E P T याच्यावरती आपल्याला हे अधिकृत वेब वेबसाईटवरती अधिकृत आपल्याला जाहिरात मिळेल. तसेच आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळेल. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. तोपर्यंत पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा.